नमस्कार. आकाश आणि अर्णवचा लावण्या व्हिडिओ करते आणि तो व्हिडिओ ही ईश्वरीला दाखवते आणि म्हणते, बघ बघ तुझ्या बॉसचा खरा चेहरा. अगं तो इंदोरचा व्हिडिओसुद्धा यानेच व्हायरल केला होता. तो जो व्हिडिओ दाखवत असते त्या व्हिडिओमध्ये आकाश अर्णवला म्हणत असतो, दादा अरे त्या मिस इंदोरचा व्हिडिओ तूच व्हायरल केलास ना आणि आता तूच तिची मदत केलीस. ते ऐकून ईश्वरीला मोठा धक्का बसतो. तेव्हा लावण्या म्हणते, बघ बघितलंस ना, यानेच तो व्हिडिओ व्हायरल केला होता. तुझा विश्वास नव्हता माझ्यावर, आता तरी बसला ना. अगं तो तुला दाखवतोय एक आणि वागतोय एक, त्याचा खरा चेहरा मला माहीत आहे. तो हे सगळं मुद्दाम करतोय, तो तुला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय, हे समजून घे. तू इथून सोडून जा. आता मात्र लावण्याचं असं म्हणतात तिथे अर्णव येतो आणि अर्णवला धक्का बसतो, कारण अर्णवचा पुरावाही लावण्या ईश्वरीला दाखवत असते. आता अर्णवला राग येतो. अर्णव जाऊन लावण्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली तिला असं सांगताना, तिचे कान का भरतेस तू माझ्या विरोधात? अगं ती इथून सोडून नाही जाऊ शकत, ती माझं देणं लागते. जोपर्यंत ती माझे पैसे देऊ शकत नाही तोपर्यंत ती इथून सोडून जाऊ शकत नाही आणि तू तिला माझ्या विरोधात कान भरतेस आणि इथून सोडून जायला सांगतेस, लाज नाही वाटत तुला? कोणता कोणता व्हिडिओ आहे? आणि तो व्हिडिओ तिथे तो बघतो आणि बघतो तर काय, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, लावण्या अशी जर तू लावालावी करणार असेल ना तर ऑफिसमध्ये नाही आलीस तरी चालशील, उद्यापासून येऊ नकोस माझ्या ऑफिसमध्ये. आता असं बोलताच लावण्याला धक्का बसतो, कारण अर्णव बघतो की तिथे काचेवर thank you लिहिलेलं असतं आणि त्यावर काळी डाग असतात. ते बघून अर्णवला धक्का बसतो. अर्णवला कळतं की या मिस इंदोरने यावर thank you लिहिलं होतं आणि आता या लावण्यानेच यावर काळं फासलं असणार. आता लगेच अर्णव म्हणतो, लावण्या आत्ताच्या आत्ता बाहेर हो, I say get out. आणि लावण्या घाबरत तिथून निघून जाते आणि ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर हे बघ, तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. ईश्वरी म्हणते, एक मिनिट सर, हा तुमचा व्हिडिओ खोटा आहे की खरा आहे मला एवढंच सांगा. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, हो खरा आहे. मग ईश्वरी म्हणते, म्हणजे इंदोरचा तो व्हिडिओ तुम्हीच व्हायरल केला होता? ते ऐकून आता अर्णवला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते, अहो एखाद्या मुलीची लाज तुम्ही अशी कशी काढू शकता? अहो त्यामुळे तुमचा तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला, त्यामुळे मला इंदोर सोडावं लागलं. लोकांनी मला नको नको ते बोलले, लोकांनी माझ्यावर नको नको ते घाण आरोप केले. तुम्ही असं नको करायला पाहिजे होतं सर. तुमच्या एका चुकीमुळे मला इंदोर सोडावं लागलं आणि मला इथे यावं लागलं, नाहीतर मी तुमच्या या मुंबईत कधीच पाऊल ठेवलं नसतं. आता एवढं मोठं सत्य ऐकून अर्णवला धक्का बसतो. आता मिस इंदोर ही इंदोर सोडून इकडे का आली, तिला इंदोर का सोडावं लागलं हे अर्णवला आता कळलेलं असतं की आपल्यामुळे तिला इंदोर सोडावं लागलं आहे. आता अर्णव ईश्वरीची इंदोरमध्ये गेलेली इमेज परत कशी तिला मिळवून देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.